News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बाळासाहेब बोराटे हे महानगरपालिकेतील ज्येष्ठ सदस्य आहेत आणि आमचे मित्रही आहेत. त्यांनी आमचे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते खासदार संजयजी राऊत साहेब यांचं नाव घेऊन त्या ठिकाणी केलेले आरोप जे आहेत ते अत्यंत बिनबुडाचे आहेत. मला त्यांना या निमित्ताने एक सवाल विचारायचा आहे की आपण जर म्हणताय की राऊत साहेबांनी आणि शिवसेनेने या जागेचा त्या ठिकाणी व्यवहार केला, धंदा केला, पैसे घेतले, तर तुम्ही त्याचा पुरावा द्या ना. जर अशी गोष्ट घडली असेल तर ती कुठल्या दिवशी घडली, कुठल्या शहरात घडली, कुठल्या हॉटेलला घडली, हा व्यवहार कुणाकुणामध्ये झाला, कुणी कुणाला पैसे दिले, या सगळ्या बाबतीत जे पुरावे जे आहेत ते त्यांनी समोर आणावेत, मीडियाच्या समोर आणावेत. जर ते आणू शकले तर ते सांगतील ती पैज हरायला आम्ही तयार आहोत. मात्र मला एक सांगायचं आहे की त्यांची ही वक्तव्य ही राजकीय नैराश्यापोटी त्यांनी केलेली वक्तव्य आहे. अजून या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये संजय राऊत साहेब आणि शिवसेनेला विकत घेणारा मायकालाल अजून पैदा व्हायचा ही अवकात नाही कुणाची की जो शिवसेनेला त्या ठिकाणी विकत घेऊ शकेल. त्यामुळे अशा पद्धतीनं आरोप करून सवंग लोकप्रियता मिळवणं आणि आपण पक्ष बदलाच्या बाबतीमध्ये सत्तेच्या बाजूला जाण्याचा जो निर्णय घेतला आहे, तर लढणारी लोकं कधी सत्तेच्या वळचणीला जात नाहीत, ते त्या ठिकाणी संघर्ष पत्करत असतात. आम्ही सगळेजण आधी संघर्ष करत होतो, आताही संघर्ष करतोय. मात्र काही लोक जे शिंदेंच्या आणि त्या ठिकाणी सत्तेच्या वळचणीला गेलेत त्यांना आता असे सगळे साक्षात्कार व्हायला लागलेत. मला त्यांना एक सवाल देखील विचारायचा आहे, जर असं होतं तर तुम्ही या बाबतीमध्ये एवढ्या उशिरानं वाच्यता का करता? त्याच वेळेला तुम्ही या बाबतीमध्ये जसं आज बोललात तसं का नाही बोललात? इतक्या दिवस तुम्ही शांत का होतात? तुम्ही तर महाविकास आघाडीचा प्रचार देखील त्या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्यावर केला, मात्र आज अचानक ही उपरती कशी काय सुचली? त्यामुळे अशा प्रकारे बिनबुडाचे आरोप करून जर कुणी सवंग लोकप्रियता मिळवत असेल तर जनता जनार्दन सुज्ञ आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.